शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांच्यासाठी आपण एक वेगळा विषय घेऊन आलो आहे, ते म्हणजे ॲटोमेशन सिस्टीम. बऱ्याच वेळेस काय होतं की शेतकरी बांधवांना ॲटोमेशन म्हणलं तर बऱ्याच वेळा काय होतं की त्यांना वाटतं की ॲटोमेशन म्हणजे लय किचकट असा काय एखादा विषय किंवा जास्त कॉस्टली, आणि लक्षात प्रामुख्याने शेतकरी बांधवांच्या काय येतं, मोठ्या मशनी किंवा जो काय मोठा सेटअप राहतो तो फक्त ध्यानात येतो. पण आता आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना परवडेल अशी जी काय ॲटोमेशन सिस्टीम आहे ते त्याचं सगळं प्रात्यक्षिक आहे ते आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. ॲटोफार्म ॲटोमेशन ड्रिप इरिगेशन सिस्टीम ही पुण्याची कंपनी आहे, त्याचा आपण सगळं जे प्रात्यक्षिक आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्यांना आपण विचारणार आहे की नेमकं ज्या हे काही जे त्यांचं प्रोडक्ट आहे त्याचं नेमकं वेगळेपण काय आहे आणि जे शेतकरी बांधवांना जे भविष्यात आपल्या जे नव्यानं करू पाहत आहेत ॲटोमेशन त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून एक काय संदेश द्याल की जेणेकरून त्यांचा जो आहे तो फायदा निश्चित प्रकारे होईल.
नमस्कार. तर या ठिकाणी आपण विनायक चव्हाण साहेब, परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या शेतामध्ये आपण उभे आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ऑटोमेशन म्हणजे आधी पाहिलं तर असं सगळ्यांनाच वाटायचं की खूप काहीतरी कॉस्टली गोष्ट, खूप खर्च येतो, त्याला पाईपलाईन सेंट्रलायझेशन करायची गरज पडते किंवा खूप जास्त वायर शेतामध्ये पूर्ण फिरवावी लागते. तर असं आता अजिबात राहिलेलं नाही. ऑटोफार्म ऑटोमेशन या पुणे येथील आमच्या कंपनीने या ठिकाणी अशी सिस्टीम भारतात पहिल्यांदा किंवा जगात देखील पहिल्यांदा लॉन्च केलेली आहे की जिथे तुम्ही एका वॉलचं देखील ऑटोमेशन करू शकता आणि तेही अगदी कमी खर्चामध्ये, एक 15 ते 25 हजार एकरी खर्चामध्ये तुमच्या शेताचं ऑटोमेशन करू शकेल अशी ही यंत्रणा आहे. तर या ठिकाणी तुमची जी काही एक्झिस्टिंग पाईपलाईन असेल त्या पाईपलाईनला ह्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सोलनॉइड वॉल लावायला लागतो आणि त्या सोलनॉइड वॉलला एक सोलर पॉवर्ड आणि वायरलेस कंट्रोलर ऑटोफार्मने जो आणलेला आहे तो त्या ठिकाणी त्याला चालू किंवा बंद करतो. त्याचप्रमाणे तुमच्या मोटरला देखील वायरलेस कंट्रोलर ऑटोफार्मच्या सिस्टीमने लागतो आणि मग तुम्ही जगात कुठेही असाल किंवा देश तुम्ही कुठे, अगदी सोलापूरला साहेबांची शेती आहे, ते पुण्याला काही कामानिमित्त गेले किंवा इथून तालुक्याच्या ठिकाणी टेंभुर्णीला किंवा माढ्यामध्ये गेले तर तिथूनही ते शेड्यूल आपल्या मोबाईल ॲप थ्रू लावू शकतात, त्यांचे पंप आणि वॉल चालू बंद करू शकतात. आणि त्यामुळे होतं काय की तुम्हाला जी गरज आहे शेताला पाणी देण्याची ती अगदी वेळेवर तंतोतंत पद्धतीने पूर्ण होते. फॉर एक्झाम्पल, रात्री जर त्यांना 2 वाजता लाईट आली तर प्रत्येक वेळी रात्री उठून इथे येऊन वॉल चालू करणे, पंप चालू करणे हे शक्य होत नाही, किंवा जरी उठून ते आले जरी पण परत सकाळी 3 तासानंतर ते बंद करायला यायचे किंवा बंद करायचे हे पण शक्य होत नाही. मग त्याऐवजी ते काय करू शकतात तर मोबाईल ॲपवरनं फक्त त्यांनी रात्री 2चं शेड्यूल लावलं आणि 5 वाजता ते बंद व्हावं असं लावलं तर बरोबर रात्री 2 वाजता तो वॉल चालू होणार, त्याच्याचबरोबर तुमची मोटर देखील ऑटोमॅटिक चालू होणार आणि 5 वाजता तो वॉल बंद होऊन मोटर देखील तुमची बंद होणार. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाण्याचं नियोजन केलं तर त्यामुळे काय होतं की तुमचं वापसा कंडिशन किंवा बाकीचे जे बेनिफिट्स आहेत योग्य वेळेत योग्य प्रमाणात पाणी दिल्याने त्यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये हमखास वाढ होते. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अनुभव या ठिकाणी राहिलेला आहे. आणि हे देखील अगदी सिंपल आणि स्वस्तामध्ये होत असल्यामुळे तुम्ही बाकीचे जे काही तुमचे व्यवसाय असतील किंवा बाकीचे ज्या काही गोष्टी असतील ते देखील तुम्ही अतिशय उत्तमपणे सांभाळून तुमची शेतीचे देखील उत्पन्न वाढू शकता. अशी ही सिस्टीम आपण या ठिकाणी आणलेली आहे. तर हे विनायक चव्हाण साहेब जे आहेत ते आमचे आधीचे पण कस्टमर आहेत. त्यांचं हे जे इन्स्टॉलेशन आहे हे दुसऱ्या टप्प्यात ते करत आहेत. त्यांचं ऑलरेडी एक 25 एकरचं क्षेत्र आपण ऑटोमेशन केलेलं आहे, जे इथून एक 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे नवीन एक 12 एकरचं क्षेत्र आपण आता ऑटोमेशन करत आहोत. त्यांना आधीच्या सिस्टीमचा अतिशय उत्तम अनुभव आल्यामुळेच त्यांनी आम्हाला आमच्यावर हा विश्वास पुन्हा एकदा टाकलेला आहे. तर तुम्हाला कोणाला देखील ही सिस्टीम या ठिकाणी पाहायची असेल तर तुम्ही परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी येऊन ही सिस्टीम पाहू शकता.
या ठिकाणी जे या गावचे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, विनायक चव्हाण साहेब, ते या गावचे सरपंच सुद्धा आहेत. आणि त्यांनी जी सिस्टीम जी आहे ते ऑलरेडी 4-5 वर्षापूर्वी ॲटोफॉर्म इरिगेशनची जी काय सिस्टीम आहे ती ऑलरेडी लावलेली आहे. तर आपण त्यांचा रिव्ह्यू घेणार आहे की साहेबांनी ऑलरेडी लावलेलं आहे, त्यांना कशा पद्धतीने फायदा झाला आहे. आणि आता या ठिकाणी आज रोजी या ठिकाणी टोटल त्यांचं इन्स्टॉलेशन आहे ते एकाच ठिकाणी 12 एकर टोटल क्षेत्र आहे आणि त्या 12 एकराला टोटल ॲटोमेशन या ठिकाणी आपण केलंय. आता ॲटोमेशन म्हणलं तर काय होतं साहेब, मी आता बऱ्याच वेळेस आता ह्या फील्ड माझ्या फील्डमधलंच हे काम राहतं. आता मी बऱ्याच ठिकाणी जातो, ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टिंगसाठी पण जातो आणि ड्रिप इरिगेशनचं काम पण मी करतो. पण त्यावेळेस बऱ्याच वेळा शेतकरी बांधव काय करतात की मग म्हणजे आता खर्च फारसा जर बघितला एखाद्या गोष्टी, जर आता आपण एखादी गोष्ट करतो तर का करतो, तर आपल्याला काही गोष्टींचा त्रास होणे म्हणून. पण बऱ्याच शेतकरी बांधवांच्या अशा काही गोष्टी लक्षात येत नाहीत आणि बाजारामध्ये अनेक कंपनीचे ॲटोमेशन्स आलेत. त्यामुळं काय होते, शेतकऱ्यांच्या अनेक प्रकारे म्हणजे त्यांना जे काय गोष्टी जर चांगल्या सांगितल्या नाहीत त्यामुळं ते शेतकऱ्यांच्या पण ध्यानात येत नाही. मग संकल्पना शेतकऱ्यांच्या डोक्यात काय बसली की ॲटोमेशन म्हणजे जास्त कॉस्टली. तर तुमचं ॲटोमेशन जर बघितलं तर मी आता ह्यांच्या टोटल ऑलरेडी जे रानात केलं आहे ते पण बघितलं, खूप छान पद्धतीने ते ऑपरेट पण होतंय. आणि आता आपण त्याचंच जी काय गोष्ट आहेत आता म्हणजे ह्यांना जे काय त्यांचा अनुभव आलाय ते आपण त्यांना विचारणार. साहेब मला एक सांगा की तुम्ही ऑलरेडी अगोदर इन्स्टॉलेशन ह्याचं सगळं केलंय, तर आता तुम्हाला म्हणजे ह्याचा फायदा कुठल्या प्रकारे होतोय आणि ह्याचं बेनिफिट काय काय तुम्हाला भेटतायत?
सध्या फायदा होतो म्हणजे सध्याची लाईटची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. सध्या लाईट आली, थ्री पेज लाईट येते, थ्री पेज लाईट आली, संध्याकाळची पाळी असते. लाईट समजा तुम्ही वॉल फिरवला तर एक 5-10 मिनिटाच्या गॅपने लाईट जाते.
बरोबर.
ह्याचा पहिला फायदा म्हणजे तुम्ही समजा रात्री 10चं टायमिंग लावले, रात्री लाईट आली 10 ते तुम्ही 12 टायमिंग लावले, त्यामध्ये तुमची लाईट 4 वेळा जाऊ द्या, तुम्ही टायमिंग कितीचं लावलंय, 2 तासाचं, तर ती टाईम पोस्टपोन पुढं होतं आणि ते तुमचं बरोबर 2च तास पाणी पडतं.
बर, 2 तासाचा. बर बर बर.
हा फायदा महत्त्वाचा. दुसरी गोष्ट, वॉल फिरवायची गरज नाही कधीच. आणि टायमिंगमुळं तुमचं पाण्याचं पहिली बचत होती.
बरोबर.
तुम्ही ड्रीप करता, पण शेतकऱ्यांची आता काय परिस्थिती असते, ड्रीप करतो आपण पण रात्री 2-2 तासाला उठावं लागतंय म्हणून वॉल फिरवायचा, रात्री बटन दाबायचं, सकाळीपर्यंत पाणी चालू.
ते किती का चालेल तेवढं चालेल.
म्हणजे त्या ड्रीप इरिगेशनचं तुम्हाला काही बेनिफिटच मिळत नाही, पाणी जास्त जायचं ते जाते. ही एक दुसरा फायदा. सिस्टीम अतिशय व्यवस्थित चालते, कॉस्टिंग कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं सेंट्रलायझेशन करायची गरज नाही.
हा बरोबर.
तुमचं जिथं जसं आहे वॉल तसं तुमचं ते चालते.
आता ह्यांचं जर या ठिकाणी जर बघितलं तर टोटल ऑलरेडी 12 एकराला ह्यांनी अगोदर ड्रीप इरिगेशन सिस्टीम टोटल केलेली होती. पण आता आपण या ठिकाणी काय केलं, जो आपला सेलोनाइट वॉल येतो तो या ठिकाणी त्याचं FTA मध्ये इन्स्टॉलेशन केलं. हा वॉल 3 इंचीमध्ये 2.5 इंचीमध्ये पण येतो. आणि अशा पद्धती आता या ठिकाणी जर बघितलं तर ह्यांची पाईपलाईन जी आहे ती 2.5 इंची आहे आणि 2.5 इंचीलाच आपण आता या ठिकाणी 3 इंची वॉल बसवला आहे. पण काय केलं आपण FTA टाकून त्याच्यामध्ये बुश टाकून 2.5-3 यामध्ये आपण अशा पद्धतीनं त्याचं इन्स्टॉलेशन टोटल करतोय. आता विषय काय होतो, जर नव्यानं तुम्ही ड्रीप इरिगेशन करत असाल तर त्यावेळेस जर तुम्ही हे फील्ड वॉल आपण टाकतो ऑपरेट करायचे तर ते न टाकता डायरेक्टली तुम्ही जर सोलोनाइट वॉल एक जरी टाकला तर ह्याची पण तुमची टोटल जी काय कॉस्ट आहे हे तुम्ही करताय, म्हणजे कुठल्याही कंपनीचं करा तुम्ही, त्याची कॉस्ट ती पण वाचली जाईल आपल्याला.
सोलर
आणि दुसरी गोष्ट आता ह्यात ते काय होतं साहेब, मला एक सांगा की आता धरून चला अचानक हा वॉल एखाद्याने आता ही कसं यांची जुनी सिस्टीम ऑलरेडी केलेली आहे काय, एक माझ्या मनात एक प्रश्न आला ते विचारतो तुम्हाला की हा जर वॉल एखाद्याने रात्रीचा बंद केला, हा दोन्ही पण वॉल आता बंद केलं आणि आता तुम्ही पाणी काय केलंय लावलंय, एक 12 वाजता तुमची लाईट आहे येणार आहे बरोबर, आणि आता मग पाणी लावलंय वॉल तर तुमचं चालू नाही, तर त्यावेळेस काय पोझिशन होणार या ठिकाणी?
बरोबर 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 बरोबर. अशा पद्धतीला आपण प्रत्येक सिस्टीम बरोबर PRV हा देतो.
हां,
मग PRV दिल्यामुळे काय होतं, कुठं जरी समजा हा एक प्रॉब्लेम झाला, कोणीतरी बंद केलं.
PRV म्हणजे प्रेशर रिलीफ वॉल. ज्यावेळेस तुमचं वॉल टोटल ऑल ऑफ बंद असतील त्यावेळेस त्या ठिकाणाहून पाणी रिलीज होतं. त्याचा पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि एक दुसरी एक फेलसेफ, हे तर एक गोष्ट झाली, याच्यामध्ये दुसरी एक फेलसेफ गोष्ट आपण कशा पद्धतीने याच्यामध्ये देतो की समजा काही कारणाने तुमचा सोलर वॉल चालू झाला नाही, वायरला काही अडचण आली किंवा दुसऱ्या काय कोणत्याही अडचणीमुळे कंट्रोलरमध्ये, तर जोपर्यंत तो सिग्नल वॉल चालू जाण्याचा मोटरला जात नाही तोपर्यंत मोटर तुमची चालू होत नाही.
हां हां बरोबर, हां हां हां
म्हणजे असं होत नाही की इकडे कोणीतरी वॉल, आता वॉलला मॅन्युअल पण ऑप्शन असतो, तो कोणीतरी फिरवला असेल, तो बंद आहे पण तो चालू झालेला नाही, जोपर्यंत चालू होण्याचा एक बॅकवर्ड काय म्हणता येईल एक मेसेज जोपर्यंत मोटर पंप कंट्रोलपर्यंत जात नाही तोपर्यंत पंप कंट्रोल तुमचा चालू होत नाही.
हां बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
ही एक ड्युअल फेलसेफ सिस्टीम त्या ठिकाणी असल्यामुळे PRV तर तुमचा आहेच आहे, पण तो कधी आहे जेव्हा बाकीच्या अडचणींसाठी आहे, पण आपली इनबिल्ट सिस्टीमच त्या पद्धतीने सेफ पद्धतीने केली.
हम्म, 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 हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सिस्टीममध्ये हाच आहे की जसं साहेबांनी सांगितलं की जेवढं तुम्ही टायमिंग लावाल, मध्ये लाईट जाऊ किती जाऊ, ती तुम्हाला पुढे कव्हर करून मिळतो ते जो.
साहेब मला एक सांगा की ही तुमची जी ॲटोफार्मची ऑटोमेशन सिस्टीम आहे ती नेमकी वर्क कशा पद्धतीनं करते? म्हणजे आता जर या ठिकाणी जर बघितलं तर 2 फील्ड वॉल आहेत, त्याला आपण आता काय केलं आहे, एक वॉल बसवला सेलून आहे, तर आता ही टोटल जो आपला सेटअप आहे तो कशा पद्धतीने वर्क करतो?
तर या ठिकाणी आता आपण कसं केलं की यांचे दोन फील्ड वॉल होते, परंतु या ठिकाणी हे दोन्ही वॉल ते एकाच वेळी चालू करत होते किंवा बंद करत होते.
हां, बरोबर बरोबर, हां
त्याच्यामुळे आपण इथे एकच सोलनाइड वॉल टाकला. जर ते या दोन्ही फील्डवर वेगवेगळे चालू करत असते तर आपण दोन दोन इंची सोलनाइड वॉल टाकले असते.
हां, बर,
त्याऐवजी आपण काय केलं, 3 इंची एकच सोलनाइड वॉल टाकलाय.
हां
मग ह्या वॉल इथे बसवल्यानंतर अशा पद्धतीने एक 12 ते 15 फुटांच्या पोलवर आपण एक मेन कंट्रोल तिथं बसवतो.
हां
मग मेन कंट्रोलचं काम काय असतं की त्याच्यामध्ये तुमचं इंटरनेटचं कनेक्शन किंवा GSM हे त्याच्यामध्ये असतं.
हां,
तो सोलर पॉवर्ड आणि वायरलेस कंट्रोलर आहे. मग तुम्ही जर तो जो कंट्रोल बघाल तर तो असा पद्धतीने पोलवर बसवला जातो.
बर,
तिथून खालपर्यंत त्याच्या एक कनेक्शनची वायर ही सोलर वॉलला दिली जाते. मग तुम्ही तुमच्या ॲपवर जशा पद्धतीने चेंज कराल त्यानुसार इंटरनेट थ्रू ह्या कंट्रोलरला कमांड जाते आणि तो तो वॉल चालू किंवा बंद करतो. आता हे झालं फक्त जर एक किंवा दोन किंवा एकाच ठिकाणी वॉल असतील तर मग ते एकाच ठिकाणी मेन कंट्रोल आणि वॉल थ्रू ऑटोमेशन होतं. पण आता या ठिकाणी आपण खाली जर पाहिलं तर यांचा एक सब वॉल आहे, वर एक सब वॉल आहे, दोन वॉल आहेत. मग त्या ठिकाणी आपण सब कंट्रोल लावतो. मग सब कंट्रोल सुद्धा अशाच पद्धतीने सोलर पॉवर आणि वायरलेस असतात, दिसायला पण ते सेमच असतात.
बरोबर.
फक्त त्यांचं काम काय असतं, ह्या मेन कंट्रोल थ्रू आज्ञा घेऊन तिकडचा जो काय वॉल आहे तो चालू किंवा बंद करणे. सिमिलर पद्धतीने पंपला देखील आपण एक सब कंट्रोल लावतो, तो सुद्धा ह्या मेन कंट्रोल करूनच कमांड घेऊन चालू किंवा बंद होतो. म्हणजे तुम्ही ॲपवर एकदा शेड्यूल लावलं तर फक्त एकाच युनिटला तुम्हाला इंटरनेटची किंवा रिचार्जची आवश्यकता असते आणि ह्या युनिटवर तुमच्या एक 1-1.5 किलोमीटरच्या एरियामधले कितीही तुमचे सब वॉल असो, कितीही पंप असो, ते सगळे तुमच्या एका मोबाईल ॲपवर चालू किंवा बंद होऊ शकतात. ही या सिस्टीमची खासियत आहे.
ह्याच्यामध्ये सिम कार्ड राहतं का?
हो, याच्यामध्ये सिम कार्ड असतं.
हां,
ते त्या सिम कार्ड थ्रू तुमच्या मोबाईलशी इंटरनेट थ्रू कनेक्शन केलेलं असतं. मग तुम्ही मोबाईलवर तुम्ही कुठेही असाल तर तुम्ही ॲप ज्यावेळेस शेड्यूल लावाल तर ती कमांड इंटरनेट थ्रू या कंट्रोलला येते. तो कंट्रोल त्याच्या जवळ असलेला वॉल हा वायरने चालू बंद करतो आणि बाकी ठिकाणी जर तुम्हाला वायरलेस वॉल चालू बंद करायचे त्या ठिकाणी आपले सब कंट्रोल येतात जे आणखीन लो कॉस्ट असतात, ते त्या त्या ठिकाणी लावून ते सुद्धा वॉल तुम्ही चालू किंवा बंद करू शकता.
बर.
तो सुद्धा सेटअप अशाच पद्धतीचा दिसतो. त्यामुळे काय होतं की तुम्हाला शेतात इथून बाबा सगळ्या वॉलपर्यंत वायर फिरवायची गरज नाही पडत किंवा तुम्हाला सगळे वॉल एका ठिकाणी आणून सेंट्रलायझेशन करण्याची गरज पडत नाही. हे सगळे फायदे या सिस्टीममध्ये आहेत.
आणि जर मोटरीचा विचार केला तर आता ज्यावेळेस आपण हा वाल चालू करेल त्याच वेळेस मोटर पण चालू होणार का? मोटरच्या तिथं पण बसवावं लागतं का काय कंट्रोल पॅनल वगैरे?
हो, तिथे एक छोटासा एक ऑटो म्हणता येईल, आम्ही त्याला पंप सेन्स म्हणतो.
हां हां
छोटासा ऑटो तिथं बसतो, तो ह्याच्याकडूनच कमांड घेतो आणि एक सिंकमध्ये 1-2 सेकंदाच्या लॅगने तो चालू होतो त्याच वेळेस, कारण हा सोलनाइड वॉल जो आहे तो प्रेशरने चालू होतो.
हां, बरोबर
त्यामुळे तुम्हाला वॉल ओपन करायचा असेल तर तिकडनं पंप चालू होणं गरजेचं आहे. मग त्यानुसार तो पंप चालू करतो, मग वॉल पण चालू होतो ऑटोमॅटिकली, बंद होताना पण सेम प्रोसेस फॉलो होते.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जर बघितलं तर विनायक साहेबांनी ऑलरेडी त्यांच्या शेतात ऑलरेडी इन्स्टॉलेशन या ऑटो फार्म ऑटोमेशन सिस्टीमचं केलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण त्यांच्या क्षेत्रात नव्यानं या ठिकाणी इन्स्टॉलेशन आपण केलेलं आहे. तर आपण त्याचं पण प्रात्यक्षिक बघणार आहे की जेणेकरून ऑलरेडी त्यांनी ज्या काय क्षेत्राला ऑटो फार्मचं जे ऑटोमेशन केलं आहे त्या क्षेत्रातल्या पिकाची वाढ, हे क्षेत्र जर बघितलं तर टोटल माळ रानाव आहे, त्यामुळं उत्पन्न थोडंसं कमी राहत नाही. साहेब मला सांगा की जर उत्पन्न म्हणलं तर तुमचं ह्यामध्ये आता म्हणजे अगोदर ऑलरेडी किती येत होतं आणि आता ऑटो फार्मचं ज्यावेळेस ऑटो सिस्टीम तुम्ही बसवली ऑटोमेशनची, त्यावेळेस तुम्हाला म्हणजे किती फायदा झाला ऑलरेडी बसवलेल्या त्या क्षेत्रात?
आता जे हे क्षेत्र आहे हे 12 एकराचं, तर हे पूर्ण माळावरती आहे आणि माती इथली पूर्ण माळरानाची पांढऱ्या कलरची माती आहे.
बर.
तर इथलं उत्पन्न आतापर्यंत 40 ते 50 टनापर्यंत होतं ऊसाचं.
ऊसाचं. हां.
तर मी माझ्या दुसऱ्या शेतात जिथं बसवलंय तर तिथला ऊस बघून इथलं उत्पन्न एकरी 20 टनाने तर वाढेल असा माझा अंदाज आहे.
हां.
म्हणून मी इथं पण बसवायचा निर्णय घेतला. इथं आता ऑटोमेशन नव्हतं, तर ऊसाची कंडिशन तुम्ही बघताय, पाणी आवेळी लाईट येण्यामुळं, पाणी कमी जास्त प्रमाणात पडण्यामुळं ऊसाची कंडिशन फारशी चांगली नाही. पण जो खालच्या शेतात ऑटोमेशन बसवलेला प्लॉट आहे ह्याच्यापेक्षा 50 पटीने तो प्लॉट चांगला आहे. त्यामुळे मी इथं ऑटोमेशन बसवायचा निर्णय घेतला.
आता आपण त्याचं पण प्रात्यक्षिक थोडं बघणार आहे की त्यांनी ऑलरेडी ऑटोमेशन केलं आहे. आता आपण तिथं जाऊया. शेतकरी बांधवांनो, आता आपण जो आलोय तो त्या क्षेत्रापासून साधारणपणे एक 5 ते 6 किलोमीटर यांचं या ठिकाणी दुसरं क्षेत्र आहे. तर आता त्या क्षेत्रात आणि त्या ऊसाची लागवड आणि ह्या ऊसाची लागवड ती एकाच टाइमला केली होती. पण आता या ठिकाणी काय केलं होतं तर ऑलरेडी जे ऑटोफार्मचं जे ऑटोमेशन सिस्टीम आहे ती या ठिकाणी वॉल आपण त्याचं इन्स्टॉलेशन केलं होतं आणि आत्ता जे आहे ते त्यावेळेस त्या प्लॉटचं आत्ता चालू आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॉट आहे. साहेब मला सांगा की आता हे लागवड आणि ते लागवड एकाच वेळेची आहे ना?
हो, एकाच वेळेची लागवड आहे ही आणि ही.
हां हां
पण इथं ऑटोमेशन बसवल्यामुळं
हां
इथल्या ऊसात आणि तिथल्या ऊसात तुम्ही फरक बघू शकताय.
हा नाही बघितलं. आता ती मारान असल्यामुळे थोडासा फरक पडतो, पण या ठिकाणी त्या ऊसाच्या तुलनेत जर बघितलं तर एक नंबर हा ऊस या ठिकाणचा बसला दिसतो आपल्याला. हा
ह्या ऊसात आणि त्या ऊसात फरक पडण्याचं जास्त म्हणजे पाण्याचं नियोजन. लाईट कधी येऊ जाऊ, पाणी पडायचं ते पडतंय आपलं टायमिंग लावलेलं.
शेतकरी बांधवांनो, मुळात काय होतं, शेती करत असताना आमचा सुद्धा मानस हाच राहतो की शेले साहेब, आमचं सुद्धा मुळात हाच नियोजन राहतं की जर पाणी व्यवस्थापन जर तुमचं व्यवस्थितरित्या असलं तर बाकीच्या सगळ्या काय गोष्टी व्यवस्थित होतात. मग तुम्ही जर एखादं क्रॉप कुठलंही महागडं लावलं तर तुमचं जर पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित नसलं तर त्याचा काही उपयोग होत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी जर परितेवाडी या ठिकाणी जर तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. परितेवाडीचे सरपंच आहेत विनायक चव्हाण साहेब, त्यांचा या ठिकाणी 25 एकर क्षेत्र आहे आणि आता आपण दुसऱ्या अगोदर जो व्हिडिओ शूट केला त्या ठिकाणी त्यांचं 12.5 एकराचं क्षेत्र आहे. तर या ठिकाणी ॲटोफार्म ॲटोमेशन सिस्टीमचे टोटल जी सिस्टीम आहे ती या ठिकाणी इन्स्टॉल केले. आता विषय काय राहतो, या ठिकाणी जर एकरामागं जर तुमचं 10 टनाचं जर ॲव्हरेजली वाढलं तरीसुद्धा तुमचं टोटल जी काय तुम्ही ह्याला ॲटोमेशनला खर्च केला आहे तो त्याची सगळी जी कॉस्ट आहे ती एका वर्षाच्या पिकात तुमची निघली जाते. आणि दुसरी गोष्ट काय होतं, जर अदर कुठल्या कंपनी जर केलं तर आपण काय म्हणत नाही की कुठल्या कंपनीचं करू नका, पण त्या कंपनीचं ह्या कंपनीचं जर आपण कम्पॅरिझन केलं तर विषय काय राहतो, हा टोटल वॉल जो आहे तो टोटल सोलर पॅनलवर ऑपरेट होतो. त्यामुळे तुम्हाला मॅन्युअली लाईटवर जी काय गोष्ट आहेत ती करावं लागत नाहीत किंवा प्रत्येक क्षेत्रात जी तुम्हाला वायरिंग करावं लागते ती करावं लागत नाही, म्हणजे त्याचा पण कॉस्ट या ठिकाणी कमी झाला आहे. लाईट म्हणलं का त्या ठिकाणी जळण्याचं पण चान्सेस खूप असतात, त्यामुळं तो कॉस्टली पडतं, म्हणजे त्याला मेंटेनन्स पडू शकतो. आणि ह्याला मेंटेनन्स जर म्हणलं, साहेब शैली साहेब मला सांगा की ह्याला मेंटेनन्स म्हणलं तर शेतकरी बांधवांना म्हणजे तुम्ही मेंटेनन्स कशा पद्धतीने देता?
आता याच्यामध्ये कसं आहे, मेंटेनन्समध्ये आपण आपले जे सगळे कंट्रोल आहे त्याच्यावर 1 वर्षाची पूर्णपणे रिप्लेसमेंट वॉरंटी देतो.
हां
म्हणजे काही जरी अडचण आली आणि आपले हे कंट्रोल जे आहे ते पूर्णपणे पोर्टेबल आहेत.
हां
म्हणजे जुने जे कंट्रोल यायचे की मोठ्या पद्धतीचा पॅनल असायचा जिथं तुम्हाला लांबून टेक्निशियनच बोलवायला लागेल तरच ते मेंटेनन्स तिथला होऊ शकतो.
हां
तर इथं अतिशय सोप्या पद्धतीने तो कंट्रोल पॅनल काढून तुम्ही रिप्लेसमेंट त्याची आम्ही तुम्हाला 1 इयरच्या आत फ्री ऑफ कॉस्ट देतो. त्यानंतर सुद्धा जे काही पार्ट्स आहेत, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग पुण्यामध्ये तळवडे या ठिकाणी आपले 10,000 स्क्वेअर फूटची मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे.
हम्म,
त्यामुळे सगळे पार्ट आणि असेंब्ली ही आपण स्वतः करत असल्यामुळे भविष्यात जरी काही अडचण आली एक 10 ते 12 वर्ष एकदम प्रॉपर पद्धतीने स्पेअरची अवेलेबिलिटी तुम्हाला राहील.
हम्म,
आणि त्यामुळे ही यंत्रणा आमची अशी अपेक्षा आहे की 10 ते 12 वर्ष शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट कंटिन्यू मिळत राहील. आणि त्यामुळे काय होईल की तुमचा ना फक्त सुरुवातीची जी इन्व्हेस्टमेंट कॉस्ट आहे तीच फक्त कमी असं म्हणता येणार नाही, भविष्यात सुद्धा असणारी सर्व्हिसची कॉस्ट, स्पेअरची कॉस्ट ही सुद्धा कमी ठेवण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे ही सिस्टीम त्यामुळे सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. ही लाईटशी कनेक्टेड नसल्यामुळे जसं तुम्ही म्हटलात की ती जळण्याची शक्यता कमी होते, वॉरंटी त्याच्यामुळे मिनिमम टाईममध्ये तुम्हाला कमीत कमी वॉरंटीची वेळ शेतकऱ्यांवर येते आणि मेंटेनन्स देखील अतिशय सोपा आणि अतिशय किफायतशीर असा राहतो.
हम्म. खरं तर सर्वात प्रथम शेतकरी बांधवांच्या वतीनं व माझ्या वतीनं मग साहेब तुमचं खरंच कौतुक जेवढं करावं तेवढं थोडं आहे. कारण का की आपण काय गोष्टी करतो ते शेतकरी बांधवांच्या हितासाठी आहेत आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधव हा कुठेतरी समृद्ध झाला पाहिजे, ह्याच अनुषंगानं तुम्हीही काम करताय आणि मीही काम करतोय. तर अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांना जर आपल्याला नवीन इन्स्टॉलेशन जर करायचं असेल तर मी शैलेश साहेबांचा नंबर पण या ठिकाणी मेन्शन करतो, तुम्ही त्यांच्याशीही संपर्क साधू शकता आणि माझ्याशीही संपर्क साधू शकता. ऑल महाराष्ट्रात कुठेही आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण जे शेतकरी बांधव आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी पण आपण त्या ठिकाणी आपण जे सर्व्हिस आहे ते आपण पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करू. साहेब धन्यवाद की आपण विनायक साहेब तुमचं पण या ठिकाणी आमच्या चॅनलच्या वतीनं धन्यवाद की आपण टोटल प्लॉट इन्स्टॉलेशन केला आहे आणि तुम्ही सुद्धा आज वेळात वेळ काढून दिवसभर आम्हाला दिला. शैलेश साहेब तुम्ही सुद्धा खूप लांबून आला, त्यात प्रथम दोघांचंही आभार.
मला या ठिकाणी एक गोष्ट मला देखील एक मांडायची आहे सरांकडे की काटे सर जे काम करतायत ते अतिशय उल्लेखनीय आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांबरोबर ऑटोमेशन करताना फिरतो, तर त्या ठिकाणी या ठिकाणी दिसतं की शेतकऱ्यांची बऱ्याच वेळा फसवणूक होते किंवा माहिती खूप कमी असते की कशा पद्धतीने ड्रिप इरिगेशन करायला पाहिजे, सेंट्रलाइज करायला पाहिजे तर कमीत कमी खर्चात ते कसं करावं, अगदी नसेल करायचं सेंट्रलायझेशन तर ड्रिपचं प्लॅनिंग करताना लॅटरलचं अंतर किती असावं, ड्रिपर तुम्ही किती घ्यावा, डिस्चार्ज किती मेंटेन करावा, या गोष्टींचं नॉलेज थोडंसं शेतकऱ्यांना मिळणं खूप अवघड त्या ठिकाणी असतं. मग त्यामुळे काय होतं, स्वतःच काहीतरी वेगळ्या पद्धतीने करण्याची शेतकरी धडपड त्या ठिकाणी करताना त्याच्यामध्ये कुठेतरी लॉस होतो, हे आम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतं. त्यामुळे काटे साहेबांचं ज्यावेळेस काम आम्ही बघतो त्यावेळेस नक्कीच असं वाटतं की शेतकऱ्यांसाठी खूपच बेनिफिशियल गोष्ट आहे. आणि आमचे विनायक चव्हाण सर सुद्धा आहेत की आमचं बॅकग्राऊंड आधी तुम्हाला आम्ही सांगतो की मी असेल, आमचे उमेश सर असतील किंवा आमची पूर्ण टीम असेल, आम्ही 8 जणांची आमची टीम सगळी शेतकऱ्यांचीच मुलं आहोत. तर आम्ही ऑटोमेशन सिस्टीम ऑटोफार्म या ब्रँडच्या अंडर आणण्याचं कारणच हे होतं की लहानातला लहान शेतकरी, साध्यातला साधा शेतकरी सुद्धा हे ऑटोमेशन करू शकतो. तो देखील त्याचा जो काही जोड व्यवसाय आहे, अधिक काहीतरी गोष्टी उत्पन्न मिळवण्यासाठी जे करतोय ते अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतो. वाघ, विंचू, काटे, त्याच्यानंतर तुमचं साप, ह्या सगळ्या याच्यापासून रात्रीचं उठणं, रात्रीचं नको त्यावेळी शेतामध्ये पळणं, ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात. आणि शेती ही एक ॲस्पिरेशनल गोष्ट, म्हणजे पायातली बेडी युवकांच्या न होता शेतकऱ्यांच्या मुलांच्या ती एक ॲसेट त्यांचं व्हावं, एक त्यांची संपत्ती म्हणून व्हावी, म्हणून ही सिस्टीम आम्ही घेऊन आलोय. आणि त्यामध्ये विनायक सरांसारखे एक शेतकरी जे आहेत, जे तरुण शेतकरी आम्हाला पाठिंबा देतात, ही सिस्टीम वापरतात, त्याचे असलेले बेनिफिट त्यांच्यामुळे पूर्ण जगाला कळतात. आणि त्याच्यात काटे सरांसारखे काय म्हणता येईल युवा उद्योजक आम्हाला मदत करतात. त्यामुळे त्या दोघांचं सुद्धा ऑटोफार्म टीमतर्फे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.